नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती भद्रावती आवक आलेली एक हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एकसष्ट रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली एक हजार सहा सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली तीन हजार चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेली सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती पांढरकवडा जात आहे लांब स्टेपल आवक आलेली दोन हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एकोणतीस रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.